भारत सरकारच्या पीएम सूर्य घर योजनेच्या अंतर्गत तुम्ही तुमच्या घराच्या विजेचं बिल शून्य करू शकता. या योजनेद्वारे सरकार लोकांना मोफत वीज पुरवते. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे आपण जाणून घेणार आहोत. तर उन्हाळ्याचा हंगाम आला आहे आणि त्यामुळे सर्वांच्या घरी AC, cooler आणि दिवसभर पंखे चालू आहेत. यामुळे विजेचं बिल वाढू लागलं आहे. मात्र भारत सरकारने एक अशी योजना आणली आहे ज्याद्वारे तुमचं विजेचं बिल शून्य येऊ शकतं. या योजनेस पीएम सूर्य घर मोफत वीज योजना असं म्हटलं जातं. सरकारच्या या योजनेद्वारे तुम्ही घरामध्ये सोलर पॅनल्स वापरून विजेची निर्मिती करू शकता. सोलर पॅनेल्सच्या मदतीने विजेचं बिल शून्य होईल. भारत सरकारने 2024 मध्ये पीएम सूर्य घर योजना सुरू केली आहे, ज्याचा मुख्य उद्दिष्ट विजेचं बिल शून्य करणं आहे. या योजनेअंतर्गत सरकार घरामध्ये सोलर पॅनल्स लावते, ज्यामुळे घरामध्ये वीज निर्मिती होऊ शकते. सरकार या पॅनल्सवर सबसिडी देते, ज्यामुळे त्यांची किंमत कमी होते. या पॅनल्सच्या मदतीने तुम्ही तुमच्या घरासाठी वीज निर्माण करू शकता, ज्यामुळे तुमचं विजेचं बिल कमी होण्यास मदत होते. तसेच पेट्रोल, डिझेल आणि इतर इंधनांच्या खर्चावरही बचत होते. सोलर पॅनल्सद्वारे तुम्ही फक्त विजेचं बिलच कमी करू शकत नाही, तर तुम्ही अतिरिक्त वीज निर्माण करून ती विकून पैसे देखील कमवू शकता. यामुळे इतर इंधनाच्या खर्चावरही बचत होते आणि तुम्हाला आणखी फायदेशीर ठरू शकते. या योजनेद्वारे तुमच्या विजेच्या बिलात मोठी बचत होऊ शकते आणि पर्यावरणासही फायदेशीर ठरू शकते. तर पीएम सूर्यघर योजनेवर मिळणारी सबसिडी आणि अर्ज कसा करावा बघा. तर भारत सरकारच्या पीएम सूर्य घर योजनेअंतर्गत सोलार पॅनल्सवर वेगवेगळ्या प्रकारची सबसिडी दिली जाते. उदाहरणार्थ 1 किलोवॅट सोलर सिस्टीम लावल्यास तुम्हाला 30,000 रुपयांची सबसिडी मिळते, तर 3 किलोवॅट सोलर पॅनेल कनेक्शनवर 78,000 रुपयांची सबसिडी दिली जाते. तर पीएम सूर्य घर योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज कसा करावा? तर या योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला सरकारच्या अधिकृत वेबसाईट pmsuryaghar.gov.in वर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तर पीएम सूर्य घर योजनेचे फायदे बघा कोणकोणते आहेत. पीएम सूर्य घर योजनेद्वारे तुम्ही तुमच्या विजेच्या बिलात मोठी बचत करू शकता आणि सोलर पॅनेल्सचा वापर करून पर्यावरणाला देखील फायदेशीर ठरू शकता. अशा रीतीने तुम्ही तुमच्या घरातील विजेचं बिल कमी करू शकता. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.